हॅलो फ्रेंड्स, हे बघा आता देव कसे आहेत, हे देव क्लीन करून घेऊया आपण. आणि मी ही पावडर वापरत आहे, काय नाव आहे, चमक दमदार, ही पावडर वापरत आहे आपण. आणि देव आता क्लीन करूया. चला, ही आहे विठ्ठल रुक्माई. बघा किती असं काळसर पडलंय, कारण पाणी इथं कुठलं आहे काही माहीत नाहीये. देव सारखे साफ केले तरी सुद्धा काळे पडतायत. दाखवते की लगेच क्लीन होतात हे बघा. पण हात खूप ड्राय होतात आणि काळे काळे पडतात हात. हँड ग्लोव्ज घालायला पाहिजे, परंतु हँड ग्लोव्ज काय होतात माझे खराब होतात, लगेच खराब होतात. म्हणजे दोन ते तीन वेळा जरी आपण ह्याच्याने क्लीन केलं ना तर ते हँड ग्लोव्ज असे चिकट होतात आणि चिरतात लगेच. म्हणजे काय ह्याच्यामध्ये एवढं आहे काय माहिती. हे बघा, बघू शकता किती स्पिंड लगेच क्लीन झाली. हे बघा, काही देव खूप काळे पडत आहेत आणि काही देव खूप असे व्यवस्थित राहत आहेत. काय माहिती काही प्रॉब्लेम आहे. याला असं आधी सगळं लावून ठेवते मी आणि मग क्लीन करते. ब्रशनी छान क्लीन करून घ्यायचं. हे बघा, ती लक्ष्मी माता आहे, ही अन्नपूर्णा माता आहे. हा श्रीकृष्ण आहे. आणि मी ड्राय गॅलरीमध्ये बसली, कारण आत एवढं गरम होतंय ना किचनमध्ये. म्हटलं मी देव घासेपर्यंत खूप हे होईल आणि कसं नको वाटतं, सगळे आंघोळ केल्यानंतर एकदम घाम येतो खूप जास्ती प्रमाणात. तर हे बघा श्रीकृष्ण सुद्धा किती सुंदर निघाले बघ.
हे बघा स्वामी समर्थ. माझ्याकडे सगळे देव आहेत आणि मी सगळ्या देवांना मानते, सगळं करते. पण मग म्हणजे नाही का काही लोकांना खरं बोललं की टोचतं ना, नाहीतर सांगा कितीतरी लोकांनी महाराज आहेत, ऋषी आहेत, कितीतरी लोकांनी बायकांना फसवले, बायकांवर अत्याचार केलेले आहेत आणि ते ढोंगी निघालेले आहेत. माझा बोलण्याचा उद्देश काही जे भक्ती करतात त्यांच्यासाठी नव्हता ना, जे ढोंगीपणा करतात, पाप करतात, लपवतात त्यांच्यासाठी मी ते बोलले. पण बऱ्याच लोकांना त्याचा राग आलेला दिसतोय. तर खरं बोललं तर राग येणारच ना. तर असो, मी काही कुणाला पर्सनली कुणाला बोललेली नाही. आणि मी जर माझ्या घरातलं घरातल्या व्यक्तीचं सांगितलं ना तर माझे प्रॉब्लेम वाढतील, नाहीतर मी तुम्हाला ते पण सांगितलं असतं की मी का बोलले. हे गणपती बाप्पाची मूर्ती आहे, हे बघा. आणि हे पात्र सुद्धा किती खराब होतंय, कारण रोज ह्याच्यामध्ये देव पुसते ना मी. हे पात्र सुद्धा मी तुम्हाला क्लीन करून दाखवते. ही बघा, ही एक पिंड आहे, हिला पाण्यामध्ये प्रवाहित करायची आहे, कारण इथं असं तिन्ही नसावं असं म्हणतात, हे नसावं, साप नसावा असं म्हणतात. मग आता ते बऱ्याच दिवसापासून माझ्याकडे आहे घरामध्ये, तर आता कुठेतरी गेल्यानंतर ती प्रवाहित करावी लागेल मला, कारण दोन दोन पिंड नसाव्या असं पण म्हणतात आणि अशी पिंड नसावी असं म्हणतात. मग आता काय माहिती कितपत खरं आहे आणि काय, कुणी काही सांगतं, त्याच्यामुळं विश्वास ठेवणं पण खूप मुश्किल आहे. तर आता आज आहे सॅटर्डे, शनिवार आहे आणि शनिवारचे देव म्हटलं की आज तरी क्लीन करून घ्यावे, कारण सगळं आवरले, लाद्या वगैरे पुसून झाल्यात, आंघोळ करून झाली, कपडे भिजायला ठेवले आणि म्हटलं पहिले देव क्लीन करून घ्यावे, नंतर स्वयंपाक बनवावा. आणि हे बघा, हे माझे कुल देव आहेत, म्हणजे हे खंडेराय. तर ह्याला सगळं लावून घेते मी आणि ब्रश घेऊन येते आणि ब्रशनी चांगलं क्लीन करून घेते. आणि ही एक गाय आहे, वासरासोबत आहे, हे बघा चांदीची, तुम्ही बघू शकता, चांदीचं सुद्धा ह्याच्याने क्लीन होतं.
हे बघा, छान असं इकडं छोटंसं वासरू आहे आणि ही गाय आहे. आणि हा आहे नंदी, म्हणजे भोलेनाथच्या समोरचा नंदी. आणि हे विठ्ठल रुक्माई आहे. हे बघा फ्रेंड्स, आता देव धुवून झालेले आहेत, सुकलेत. आता यांची आपण पूजा करूया. कपडे धुवून झालेत. हे बघा, हे पण भांडं कसं चकचकीत निघालंय आणि हे देव पण चकचकीत निघालेत. तर चल, हे बघा, इकडं कालचे कपडे आहेत. इथं आत्ता मशीनला मी धुवून टाकलेत. हे बघा, कपडे स्पिनला टाकलेत. एवढी मशीन भरून घेत असते मी. हे बघा, एवढी मशीन सकाळी पाणी येतं ना, एक वीस मिनिट पाणी येतं, तर मी वरची ही स्टोरेज टाकी आहे इथं वरती, ती स्टोरेज टाकी आणि ही भरून घेत असते. आणि हे टोपल्यामध्ये धुण्यासाठी भरून घेत असते. ह्याच्यातले आत्ता मी धुतले तिथं बसून देव देव घासल्याच्या नंतर, आणि आता स्पिनला टाकले. स्पिनला लावायचे ते, फक्त स्पिनला लावायचे. हे बघा, इथं तुम्हाला दिसत असेल स्पिन म्हणून. झाले, आता इकडं पूजा करायची राहिली आहे. हे बघा फ्रेंड्स, पूजा पण झाली. देव आज घासून घेतले, पूजा केली आणि स्वयंपाक पण बनवून झालेला आहे. कपडे पण मशीनला लावून झालेले आहेत. तर चला, कशी झाली पूजा बघा.
तर हॅलो फ्रेंड्स, मी तुम्हाला म्हटलं होतं ना शनिवारी मी कॅफेला गेले होते. तर आम्ही इथं ऑर्डर केलेलं, दोघं खात होतो, मी आणि माझा मुलगा. तर मस्त आणि छान टेस्टी, म्हणजे इथं मी बघा पुढे पिझ्झा ऑर्डर केलेला आहे आणि तो पिझ्झाची टेस्ट मला खूप अतिशय आवडलेली आहे आणि आम्ही दोघं शेअर करून खात आहोत पिझ्झा. तर नंतर पुढे म्हणजे नाही का माझ्यासमोर मुलगा बसलेला होता आणि आम्ही दोघं मिळून शेअर करून खात होतो तो. तर मग नंतर मागवली कोल्ड कॉफी. ही मुलासाठी मागवलेली आहे, पण मी शूट करत होते म्हणून हातात घेतली, बाकी काहीच नाही. मला नाही आवडत, तुम्हाला आवडते का? तर या तुम्ही पण कॉफी घ्यायला. तर इथे परत पुढे मी मागवलं होतं सँड सँडविच. तर छान असं चीज वगैरे भरपूर घातलेलं होतं आणि त्याची पण टेस्ट खूप.
झोप. अभी मैं पांडे सोता है, अभी मैं पांडे जरा सो जाता है मैं पांडे.
फ्रुट्स कोण धुवायचं? हे बघा फ्रेंड्स, मी आता शॉपिंग केलेली तुम्हाला दाखवते.
तू धोएंगे पांडे.
हा आहे मस्त छान असा क्लचर. हे बघा, जर असा आंबाड्याला लावला तर फुल लावल्यासारखं दिसेल, बरोबर की नाही? हे बघा, तर असा आहे हा क्लचर. त्याची प्राइस किती आहे हे बघा, दिसते का? एकशे नऊ रुपये. हे आणलेलं आहे बॉटल लावायला, ऑइल बॉटलला लावायला, ढक्कन आहे. ही अमूलची फ्रेश क्रीम. हे कांगवे आणले दोन मी, हे बघा दिसतात का, कांगवे आणले. फ्रुट्स आणायला गेले होते मी आणि घेऊन आले बघा ड्रॅगन फ्रुट्स. हे काय खरबूज, ही आणली पपई. आता हिला धुवायचं धुवावं लागेल. ही बघा, हे ही लाल मिरची पावडर आहे, तिखट बी आहे आणि लाल बी आहे, म्हणजे कलर पण नाही. तर मी लाल मिरची पावडर वापरते. हे लिंब आहे, ब्ल्यूबेरी, बघू कशी लागते. याच्यामध्ये आता कुठले कुठले फ्रुट्स आहेत. याच्यामध्ये आहे डाळिंब, हे आहे गुलाबजल, ॲपल्स आहेत, संत्री आणि हे आहेत पेरू. पेरू दबतोय, त्याच्यावर काहीतरी ठेवलं होतं वाटतं, पपई ठेवली असेल, ती जड होती ना. हे आहे बॉईल्स, तर सहाचा पॅक आणलाय बॉईल्स. तर हे असं सगळं फ्रूट्स आणायला गेले होते, फ्रूट्स संपले होते, त्यामुळे एवढं सगळं घेऊन आले. आणि आज दिवस फ्रूट्स धुवून, हे बघा फ्रेंड्स, इथं आता फ्रूट्स धुवायला हे मेडिक्लोरचं पाणी आहे आणि हे साधं पाणी आहे. आता ह्याच्यातनं मी धुवून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. आता आपण धुवून ठेवले फ्रूट्स, सगळे फ्रूट्स धुवून ठेवले. तर रात्रभर असेच ठेवते आणि उद्या सकाळी फ्रीजला ठेवते. तर चला, सगळं किचन आवरलेलं आहे, क्लीन केले बघा तुम्ही, दिसलं का? पूर्ण किचन आवरून झाले. आता फक्त माठामध्ये पाणी टाकायचं राहिले, म्हणजे रात्रभर आत्ता टाकलं की रात्रभर थंड होतं. तर हे सगळं धुवून ठेवले, आता माठामध्ये पाणी टाकून घेते आणि मग.